तर नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर पाऊस उघडलेला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने पाऊस उघडलेला आहे. तरी वातावरण पावसाचं आहेच बुवा, आहे असं नाही आहे, परंतु थोडंसं वातावरण चेंज झालेलं आहे, कारण की बरेच दिवसापासून सारखं पाऊस चालू असल्यामुळे तर आता बरेच दिवस झाले, म्हणजे जवळजवळ 15 ते 20 दिवस सारखं पाऊस चालू असल्यामुळे ते आपले कामं खूप थांबलेलं आहे मित्रांनो. आणि आता जे पाऊस उघडला आहे, जवळजवळ 3 दिवस झाले, तर पाणी थोडंफार येत आहे. बंद बंद आता तसा तसा पाऊस नाहीच आहे, पण थोडंसं कमी झालेलं आहे मित्रांनो. तर त्याच्यात आपले जे कामं खोळंबले होते ते कामं आपण पूर्ण करत आहोत. पाहू शकता तुम्ही, आपला हा वखर आहे, वखर झोपलेला होता आणि त्याच्यात खूप असं हिरवागार सगळीकडे असं हिरवगार गवत होतं मित्रांनो. तर त्याच्यात कसं चालवायचं ते आहोत ते आपल्याला असं म्हणजे लई घाण झालं होतं त्याच्यात, हा हिरवागार होता, वखर लागत नव्हता. मग तर परत मग आपण काय केलं म्हणतो मित्रांनो, पहिलं पहिलं आपण नांगरने नांगरून घेतो, आपलं बैलाचं नांगरणे, ते नांगरणे नांगरून घेतलं, तेव्हा आपण वखरून घेतलं. मग वखरल्यानंतर जे तण आहे ते तण डायरेक्ट झोपून गेला असं समजून घ्यायचा, डायरेक्ट झोपला म्हणजे त्याला आपण पेरणी करण्यासाठी आपण पेरणी करायचं आहे मित्रांनो आपल्याला. तर पेरणीसाठी आपण ते नांगरणी करून परत वखरणी करावं लागेल, कारण की पाऊस आल्यामुळे सगळं गवत झालं होता, म्हणून आपण ते नांगरणी करून परत नांगरणी होता वावर परत नांगरणी केले बैलांनी आणि परत आपण वखरणी केले. वखरल्यानंतर मग ते पूर्ण गवत जे आहे ते पूर्ण खाली निघून गेलं असं म्हणजे त्याला आपल्याला विचारावं लागेल. पण परंतु आता आपल्याला पेरण्यासाठी आपण वावर तयार केलेला आहे मित्रांनो. तर खूप मेहनत घ्यावं लागली पावसामुळे. पाऊस चालू राहणार आहे, पाऊस कोणाच्या हातामध्ये मित्रांनो, पण सारखं पाऊस चालू असल्यामुळे आपले कामं पेरणीचे कामं थांबलेले आहे मित्रांनो. तर आपलं सोयाबीन पेरायचं बाकी आहे, भुईमुंग बाकी आहे, परत सॉरी हरभरा नाही, आपलं बाजरी बाकी आहे, परत सोयाबीन मका असं बाकी मित्रांनो. तर आपलं ते काम आपण पत्ता पूर्ण करून घेणार आहोत मित्रांनो. आपलं पावसाने दिली आपल्याला सुट्टी, तर आपण त्या काम पूर्ण करून घेऊ. व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.